उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर तडीपार. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही यालाच म्हणतात की काय? नाशिक. उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर तडीपारीची नोटीस बजावण्यात आल्याने शिवसेना उबाठा गटामध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान बडगुजर यांनी ही तडीपारीची नोटीस अद्यापावेतो स्वीकारली नसली तरी आपण याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी भेट घेणार असल्याचे बडगुजर यांनी सांगितले. गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता हा पॅरोलवर सुटला होता. यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख पदावर असलेले सुधाकर बडगुजर यांच्यासोबतचा एक व्हिडिओ सोशल नेटवर्किंगवर व्हायरल झाला होता. त्याच पार्श्वभूमीवर सुधाकर बडगुजर यांची चौकशी देखील पोलिसांनी केली होती. दरम्यान काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिकला कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. त्यावेळी उबाठा गटाकडून खासदारकीची उमेदवारी डावलली म्हणून शिंदे गटात सहभागी झालेले विजय करंजकर यांनी देखील आपले तिकीट कापण्यामध्ये सुधाकर बडगुजर यांनीच काट कारस्थान केल्याचा आरोपही करंजकर यांनी केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबईकडे रवाना होत नाही तोच बडगुजर यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आली. बडगुजर यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आल्याचे उबाठा गटाच्या शिवसैनिकांना समजताच त्यांनी तीव्र नाराजी आणि संतापही व्यक्त केला. दरम्यान बडगुजर यांच्या घरी तडीपारीची नोटीस घेऊन गेलेल्या पोलिसांकडून नोटीस स्वीकारली नसली तरी याबाबत आपण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी भेट घेणार असल्याचे बडगुजर यांनी सांगितले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.